नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आई अंबाबाईचे भजन ऐकणार आहोत, जे भजन ऐकून तुमचं मन प्रसन्न होईल. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे भजन आणि व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्याला माझा. उघड ग अंबे दरवाजा नैवेद्याला माझा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. पहिला नैवेद्य कळना कोंड्याचा, मान तुला देते आई हळदी कुंकवाचा. मान तुला देते आई हळदी कुंकवाचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. दुसरा नैवेद्य दही भाताचा, मान तुला देते आई हिरव्या चुड्याचा. मान तुला देते आई हिरव्या चुड्याचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, मान तुला देते आई खना नारळाचा. मान तुला देते आई खना नारळाचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. चौथा नैवेद्य पुरण पोळीचा, मान तुला देते आई हिरव्या साडीचा. मान तुला देते आई हिरव्या साडीचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाराचा, आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा.